आमचे राम भाऊ सातपुते रामभाऊ हा लढणारा आहे रडणारा नाही आहे हा लढणाराय अरे राम भाऊचं नेतृत्व हे गरीबीच तयार झालाय हे नेतृत्व संघर्षाचा तयार झालाय सोन्याचा संसा पैदा झालेला राम सातपुटे गरीबाचा गरीब पैदा हो जनसामान्याची सेवा करण्याकरता राम भाऊ आहे आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात त्यांना मी सांगू इच्छितो अरे तुमच्याकडे पैसा असेल सत्ता असेल अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल रामभावा पैसा नाही कमवला पण राम भावने लोकांचं प्रेम कमवला निवडणुकीत पैसा नाही तर त्याचा प्रेम या ठिकाणी काही येतो आणि मला विश्वास आहे आज जे नेते सगळे या मंचावर आहेत या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत पण असताना तुमचा आशीर्वाद हवा आहे तुमचा आशीर्वाद हवा आहे मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री तुम्हा कोण हवा